आणि आता अत्यंत धक्कादायक बातमी आहे. चिपळूणमधील तरुणीवरती प्रेम प्रकरण आणि पैशाच्या व्यवहारातून पुणे येथे तिचा खून करण्यात आले असल्याची घटना घडली आहे. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार चिपळूण आणि सध्या स्थायिक कराड येथे, तर नोकरी निमित्ताने राहणार पुणे बालाजीनगर कात्रज येथे असं खून करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे. तर कृष्णा सत्यनारायण कानोजा, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खैरेवाडी शिवाजीनगर पुणे आणि मूळ राहणार युपी याच्या विरुद्ध आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला पोलिसांनी अटक देखील केलंय. न्यायालयाने त्याला तेरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटना अशी की शुभदा मूळची चिपळूण येथील, तिचे वडील हे व्यवसायानिमित्त कराड येथे स्थायिक आहेत. ती नोकरीमुळे पाच वर्षापासून पुण्यात राहते. दोन हजार बावीस साली विमाननगर येथील डब्ल्यू एन एस कंपनीत काम करत असताना कृष्णा आणि शुभदा यांच्या दोघांमध्ये ओळख झाली. कृष्णा हा लिपिक पदावरती तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत होती. पुढे दोघांचा चांगला परिचय झाला, त्यातून प्रेमसंबंध जुळले. शुभदाने आपले वडील आजारी असल्याचं सांगून त्यांच्या उपचारासाठी कृष्णाकडून चार लाख रुपये उसनवारी घेतले. तिच्या सतत पैसे मागण्यामुळे कृष्णाला संशय आला. अडीच महिन्यापूर्वी त्याने थेट कराड गाठून तिच्या वडिलांची भेट घेतली. त्यावेळी आपले पैसे शुभदाने वडिलांच्या उपचाराच्या नावाखाली खाल्ल्याचं समजलं. वडील हे ठणठणीत दिसले. तिचे खोटे बोलणे कृष्णाच्या जिवारी लागले. कृष्णाचीही परिस्थिती जेमतेमच आहे. आपण कष्टाने कमवलेले पैसे तिने खोटं बोलून आपल्याकडून घेतले आणि असेच उडवले हे त्याच्या डोक्यात बसलं. शुभदाचे हे खोटे बोलणे त्याच्या जिवारी लागलं, त्याच्या डोक्यात तिडीक गेली. त्यातूनच कृष्णा याने शुभदाला धडा शिकवण्याचं मनाशी ठरवलं. कृष्णाच्या मनात शुभदाला फक्त जखमी करायचं होतं. मंगळवारी येरवडा येथील डब्ल्यू एन एस कंपनीच्या पार्किंगमध्ये संध्याकाळी सहा वाजता कृष्णाने तिच्यावरती सपासप वार केले. मात्र वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात कृष्णाने जोरदार पाच ते सहा वार तिच्या अंगावरती हातावरती केले. हे वार इतके जोरात होते की त्यात शुभदाच्या हाताच्या नसा पूर्णपणे तुटल्या गेल्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तिला तातडीने खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र कार्डियाक अटॅक येऊन तिचा मृत्यू झाला.